शेतकरी मित्र नमस्ते. श्री कृषीभूषण RD Patil sir शेती तंत्रज्ञानांतर्गत आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी आपण आंधळी या ठिकाणी आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी प्रशांत कदम यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या प्लॉटला भेट देण्यासाठी येळावीचे आपले योगेश्वर सर आले, त्याबरोबर त्यांचे भाचे पण आले. नमस्ते सर, आपलं पूर्ण नाव?
अजित लक्ष्मण पवार.
मुक्काम पोस्ट?
आष्टा.
सर, तुमचं नाव?
अमोल लक्ष्मण पवार.
मुक्काम पोस्ट?
पोस्ट आष्टा.
आष्टा, ओके. सर, तुम्ही आता इंजिनियर आहात ना?
मी आता इंजिनिअरिंग कॉलेजवरती जॉब करतो.
इस्लामपूरला?
इस्लामपूर.
ओके. आणि सर, तुम्ही शेतीमध्येच असता? ओके, बरं. आता आपली ऊसाची शेती एकंदरीत या लागणीला आता 6, 6.25 महिने पूर्ण झाले. एकंदरीत एक जवळजवळ एक 50% आपल्या तंत्रज्ञानाचा वापर या व्हरायटीमध्ये झालेला आहे. आपला RD तंत्रज्ञान 100% वापर झालेला नाही, तरी पण एकंदरीत वाढ वगैरे कशी वाटते पिकाची या?
चांगली आहे. जाडी चांगली आहे, वाढ चांगली आहे. ह्याची बेऱ्याची संख्या पण चांगली आहे.
पेराची संख्या वगैरे एक 6 महिन्याच्या मानानं, 6.25 महिन्याच्या मानानं चांगली झालेली आहे.
वाढली. सामान्य मानाने वाढ चांगली आहे. हो.
मग आपलं RD तंत्रज्ञान जर रेग्युलर शेतकऱ्यांना जर कटाक्षाने नियमात वापरलं तर एक रेग्युलरली कमी खर्चामध्ये विक्रमी उत्पादन शेतकऱ्यांना जे भेटतंय ते 100% भेटू शकेल ना?
हो.
त्यात संपूर्ण हा प्लॉट आहे, हा 3 एकरवर प्लॉट आहे, पण सगळीकडे प्लॉट हा एकसारखा मजबूत आहे. कोणी शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर आपल्या वाजरगावचा जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या जवळच हा प्लॉट आहे. ठीक आहे, धन्यवाद.